पंढरपूरमधल्या एका तरुणीचं लग्न मंगळवेढ्यामध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत झालं होतं. आता लग्न झाल्यानंतर दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झाला होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. या सुखी संसारामध्ये त्यांना एक 2 वर्षाची मुलगीसुद्धा झाली होती आणि सगळं काही व्यवस्थितपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस तारीख आली होती 14 जुलैची आणि त्या दिवशी त्या दोघांमध्ये काहीतरी वादविवाद झाला होता आणि वादविवाद एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की नवऱ्यानं थेट बायकोला संपवण्याचा निर्णयच घेतला आणि मध्यरात्री घराजवळ असणारी जी कडब्याची गंज आहे त्या गंजमध्येच बायकोला ठार करून त्या गंजमध्ये टाकलं. अशी बातमी त्या ठिकाणी सगळीकडं पसरली आणि एकच खळबळ मोठ्या प्रमाणात उडाली. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली, पोलिसांनी तपास सुरू केला आणि ती जी नवरी आहे, बायको आहे, तिच्या घरच्यांनीसुद्धा त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या बायकोच्या नवऱ्यावर गुन्हा दाखल केला आणि सांगितलं की यांनीच तिला मारून तिची हत्या केलेली आहे, जाळलेला आहे, असा आरोप पोरीकडच्यांनी त्यांच्या त्या जावयावर लावला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. कारवाई सुरू झाली आणि सगळं काही त्या ठिकाणी तपाससुद्धा सुरू झाला. पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास एवढ्या फास्ट केला की ती जी मेलेली बायको होती ती दुसऱ्याच दिवशी जिवंत झाली होती आणि यामुळं पंढरपूर परिसरामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ मोठ्या प्रमाणात उडाली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या संपूर्ण घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे पंढरपूरपासून. कारण की पंढरपूरमध्ये राहणारी एक किरण नावाची तरुणी आहे. त्या तरुणीचं लग्न मंगळवेढा परिसरामध्ये राहणाऱ्या एक या नागेश नावाच्या तरुणाबरोबर झालं होतं. काही वर्षांपूर्वी दोघा जणांचं लग्न अगदी रीतिरिवाजाप्रमाणे थाटामाटामध्ये झालं होतं. दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना एक 2 वर्षाची मुलगीसुद्धा झाली होती. पण मात्र एक दिवस तारीख आली होती 14 जुलै 2025च्या मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारासची. मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास ती जी किरण आहे तिचे जे चुलत सासरे आहेत त्यांनी तात्काळ किरणच्या आईवडिलांना फोन केला आणि सांगितलं की तुमच्या पोरीनं आत्महत्या केली आहे, तिनं स्वतःला जाळून घेतलंय, कडब्याच्या गंजीमध्ये उडी मारली आणि ती त्यामध्ये जळाली आहे. आता असं ऐकल्यानंतर त्या पोरीच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांनी तात्काळ मंगळवेढा गाठलं आणि त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये गेले.
पोलिसांना सुद्धा माहिती दिली होती. आजूबाजूला मोठी गर्दी जमली होती, कारण की परिसरामध्ये एकच चर्चा सुरू झाली होती. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर ती जी कडब्याच्या गंजीला लागलेली आग होती, त्या आगेमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळला होता आणि मृतदेह पाहून तिच्या आईवडिलांना ढसाढसा ढसाढसा रडू आलं होतं. सगळं शोकाकुल वातावरण होतं आणि ज्याची बायको मेली आहे, नवरा जो आहे नागेश, यालासुद्धा रडू कोसळत होतं. तो सुद्धा जोरजोरात आरडत होता, ओरडत होता आणि तिनं का असं केलं हाच प्रश्न तो सगळ्यांना विचारत होता. पण मात्र पोरीकडच्यांना विश्वास बसत नव्हता तिनं आत्महत्या केली आहे म्हणून. ते आरोप लावत होते की तिच्याच नवऱ्यानं तिला मारलेला आहे आणि त्यानंच तिला मारून तिला या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी तिचा जीव घेतलेला आहे, असा आरोप पोरीकडच्यांनी त्यांच्या जावयावर लावलेला होता आणि पोलिसांना त्याच्या आधारे त्या नवरदेवाला अटकसुद्धा केली होती आणि त्याच्यावर कारवाई चालू होती. पण मात्र तो जो मृतदेह होता महिलेचा, त्याची स्पष्टपणे ओळख पटत नव्हती आणि तिच्या घरचे सांगत होते की तिचाच मृतदेह आहे, पण मात्र जळालेल्या अवस्थेत असल्यामुळं तो मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे याची काहीही ओळख पटत नव्हती. त्या ठिकाणी पोलिसांचे वेगवेगळे पथकं आले होते, फॉरेन्सिक डिपार्टमेंटची टीमसुद्धा आली होती आणि त्यांनी त्या मृतदेहाचे काही अवशेष, काही नमुने हे फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवले होते. त्याची DNA चाचणी केली जाणार होती आणि तो मृतदेह कोणाचा आहे, काय आहे, कशा पद्धतीने आहे याची तपासणीसुद्धा होणार होती. त्याचा अहवाल अजून आलेला नव्हता, पण आता तरीसुद्धा पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला होता. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोलिसांना समजलं की जी बाई मेलेली आहे ती मेलेली नसून ती जिवंतच आहे आणि ती सातारा जिल्ह्यातील कराडमधल्या एका गावामध्ये आहे आणि ती त्या ठिकाणी दुसऱ्याच्या एका व्यक्तीबरोबर आहे. जेव्हा पोलिसांना या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली तेव्हा समजलं की ती महिला जी आहे किरण, तिनं स्वतःलाच आत्महत्या केल्याचा किंवा जळून मेल्याचा बनाव रचलेला आहे आणि ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेलेली आहे. तिच्या प्रियकराच्या मदतीनंच तिनं एका अनोळखी महिलेचा मृतदेह त्या जळालेल्या गंजीमध्ये आणून टाकला. कडब्याच्या गंजीला आग लागली आणि त्यामध्ये ते मृतदेह ओळखू येणार नाही असा बनाव तिनं रचला. लोकांना वाटेल किरणचाच मृत्यू झालेला आहे, तीच त्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे आणि ती मात्र इकडं प्रियकरासोबत फरार झाली आहे आणि तिकडंच ती मज्जा मारत होती. पण मात्र पोलिसांनी गांभीर्यानं घेतलेल्या या दखलेमुळं अखेर खरा आरोपी पोलिसांना सापडलेला आहे. त्यामध्ये जो नवरा आहे तो बेगुन्हा आहे, त्यांना काहीही त्या ठिकाणी केलं नाही असं सुद्धा त्या ठिकाणच्या काही लोकांनी किंवा त्याच्या घरच्यांनी, सूत्रांनी असं सांगितलेलं आहे. आता तो जो मृतदेह आहे तो नेमक्या कोणत्या महिलेचा आहे, काय आहे, हा DNA अहवाल आणि ते फॉरेन्सिक टीमचा अहवाल आल्यानंतरच समजणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेला स्वतःच मेल्याचा बनाव रचलेला आहे. त्यामुळं पंढरपूर शहरामध्ये, मंगळवेढामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. लोक प्रेमापोटी, विवाहबाह्य संबंधापोटी कोणत्या थराला जाऊ शकतात, काय काय करू शकतात, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.